बाळूमामांना 3 दिवस आणि 3 रात्री एका खोलीत कोंडून ठेवलं. पावसावर सत्ता गाजवली. सलग 2 नाही 3 वर्ष त्या भागात पावसाचा एकही थेंब नव्हता. जमीन तडकलेली, विहिरी कोरड्या आणि माणसांच्या मनात एकच प्रश्न होता, आता पुढे काय? बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातलं ते खेडेगाव दुष्काळानं पूर्णपणे हतबल झालं होतं. अशा वेळी मामा आपल्या बकऱ्यांचा कळप घेऊन त्या भागात आले. पण जिथे चारा नाही, पाणी नाही, तिथे थांबणं अशक्य. मामा परत जाण्याचा विचार करत होते. तेथील लोकांना मामा हे असामान्य सत्पुरुष आहेत याची जाणीव होती. मामांना पाहून पुष्कळ लोकांनी गर्दी केली. ते मामांना म्हणाले, तू साधा माणूस नाहीस, तू परमेश्वर आहेस. चारा पाणी नाही म्हणून परत जातोस हे तुला बरं दिसतंय काय? आम्ही आता काय करावं? आमची वाट कोणती ते सांग. आम्ही आता कसं जगावं? मामा एक शब्दही बोलले नाहीत. आणि तेव्हाच गावकऱ्यांनी कठोर निर्णय घेतला. पाऊस पडल्याशिवाय मामांना सोडायचं नाही. 3 दिवस 3 रात्री मामांना एका खोलीत कोंडून ठेवलं गेलं. चौथ्या दिवशी अचानक मामा म्हणाले, मला घराच्या धाब्यावर जायचं आहे, आज पाऊस पडेल. असे म्हटल्यावर लोकांनी मामांना मोकळे केले. मामा घरावर उभे राहिले, आकाशाकडे हात केले आणि हळूच काहीतरी पुटपुटले. क्षणभर पूर्ण शांतता. आकाश निळच, एकही ढग नाही. लोक एकमेकांकडे पाहू लागले आणि तेवढ्यात क्षितिजावर एक लहानसा ढग. तो वाढला, काळसर झाला, सरळ डोक्यावर आला. पावसाचे थेंब पडू लागले. पाऊस वाढू लागला आणि अचानक मुसळधार पाऊस. संपूर्ण गाव आनंदानं वेडं झालं. पण या सगळ्यात मामा कधी निघून गेले कुणालाच कळलंच नाही. आणि एक आश्चर्यकारक सत्य, मामा आपल्या संपूर्ण हयातीत त्या गावात पुन्हा कधीच गेले नाहीत. बाळूमामांवर श्रद्धा असेल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहा.